आदर्श शिक्षक शेख साबेर हे जालना रत्न पुरस्काराने सन्मानित. 27 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त कला क्रीडादूत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयशा लॉन जालना येथे आयोजित गौरव पुरस्कार 2024चे मोठ्या थाटात संपन्न झाले. यावेळी जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील शेठ एकनाथ भगवानदास काबरा उर्दू माध्यमिक विद्यालयाचे आदर्श शिक्षक, प्रसिद्ध कवी, लेखक, चित्रकार व उर्दू भाषेचे गाढे अभ्यासक शेख साबेर यांना जालना रत्न उर्दू विभाग या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार हा जालना येथे खुशालसिंग राणा ठाकूर, माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर, माजी नगराध्यक्ष वैशाली सरदार मॅडम इत्यादी मान्यवरांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. त्यांना हा सन्मान पुरस्कार मिळाल्याबद्दल टेंभुर्णीमध्ये मानव सेवा मंडळचे प्रांत सचिव शेख नसीम, संजय राऊत, सरपंच प्रतिनिधी गौतम मस्के, PG Tambekar, मुख्याध्यापिका SR Shaikh, Vijay Kharat, Raosaheb Ambore, Farooq Qureshi, Shaikh Zameer, प्राध्यापक दत्ता देशमुख, शेख अशरफ, ज्ञानेश्वर उखर्डे, अखिलेश सोमानी, गजानन डोंबळे व मानव सेवा मंडळ आदींनी त्यांचे अभिनंदन केले आहे. विजय खरात, सहसंपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
कला, लेखन आणि क्रीडा सर्व क्षेत्रात यांची उल्लेखनीय कामगिरी आहे. असे साबेरुद्दीन नुरुद्दीन शेख यांना जालना.